मागच्या वर्षी कमीत कमी पेपर.
मी मधुकर काळे, छत्रपती संभाजीनगरहून येवला शहरामध्ये मातीचे बैल खरेदी करण्यासाठी आलेलो आहे. आता यावर्षी पी ओची पी ओ पीची बंदी उठवल्यामुळे हे पी ओ पीचे आकर्षक बैल झालर वगैरे व्यवस्थित लावलेले दिसते आणि याला मागणी खूप आहे आमच्या शहरामध्ये. तर इथे आम्ही हे माल खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत आणि हे माल आता इथून आम्ही घेऊन जाणार आहोत.
माझे नाव सुनील जगदाळे आहे. आमचा बैल बनवण्याचा पारंपरिक व्यवसाय असून आम्ही तीन चार महिन्यापासून या कामाला लागलेलो आहे. आम्ही मातीच्या बैलाप्रमाणेच यावर्षी पी ओ पीवर उठली बंदी उठल्यामुळे पी ओ पीच्या आकर्षक बैल आम्ही तयार करीत आहोत. नवीन प्रकारचे झालर वगैरे लावलेले, शेंगाचे डेकोरेशन केलेले बैल आम्ही यावर्षी मार्केटमध्ये लोकांसाठी आणणार आहोत.
मग ते आठ दिवसावर येऊन ते पोळा सण हा आठ दिवसा चार पाच दिवसावर येऊ- अवघ्या चार पाच दिवसावर येऊन ठेपला आहेत आमची मातीच्या बैलांची आणि डेकोरेशन करण्याची तयारी चालू आहे. त्यावेळेस पी ओ पीवरील बंदी उठवल्यामुळे यावर्षी आम्ही गिरायकाला वेगवेगळे आकर्षित असे पी ओ पीचे बैल पण तयार केले आहे. त्याचं डेकोरेशन वगैरे पण छानसं आहे आणि कसं कच्चा मालाचा भाव वाढला आहे, डेकोरेशनचा भाव वाढल्यामुळे दरवर्षीप्रमाणे यावर्षी वीस ते पंचवीस रुपयांनी तरी मा म्हणजे नगामागे किंमत वाढून गेलेली आहे. आमचा हा वीस पंचवीस वर्षापासून व्यवसाय आहे. आम्ही मातीच्या बैलाप्रमाणे आम्ही यावर्षी पी ओ पीचे पण बैल तयार केले आहेत, वेगवेगळे असे आकर्षित आणि गिरायकाला पण ते मनमोहक वाटतील अशा पद्धतीचा माल आम्ही उप तयार करून आण केला आहे.
मागच्या वर्षी कमीत कमी पेपरला येईल होतं.
यावेळेस सकाळी लयच लवकर आले.
बसा दाजी, टोपी बिपी घाला, टावेल बिवेल घ्या अंगावर. आजच्या दिवस बघ. बघ. बघ बघ ना चांगलं.
सकाळी
पोळा करायला चालतं सर.
दिवाळीच्या वेळेस बोलायला नसतं. लेस तर गेली पाहते एक मिनिट. लेस तर गेली.